परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहर हे महत्त्वाचे शहर असून विकासाच्या प्रगतीपथावर आहे. आमदार मेघनादिदी bordikar या जिंतूर सेलू मतदारसंघातील एक आदर्श नेतृत्व आहेत. त्यांच्या कुशल नेतृत्वामुळे मतदारसंघात सर्वांगीण विकासाची नवी दिशा मिळाली आहे. प्रत्येक योजना आणि प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांनी जनतेच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणली आहे. जिंतूर शहरासाठी तब्बल पन्नास कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देत मागील पाच वर्षात हे शहर खऱ्या अर्थाने विकसित शहराकडे वाटचाल करत आहे. जिंतूर शहरातील क्रीडा संकुलाच्या रूपात स्थानिक आणि आंतरशालेय क्रीडा स्पर्धांसाठी उपयुक्त असे व्यापक केंद्र तयार झाले आहे. शहरातील शासकीय विश्रामगृह हे बाहेरून येणाऱ्या अधिकारी आणि पाहुण्यांसाठी निवासाची व्यवस्था देणारी महत्त्वाची ठिकाणे आहेत. यात आमूलाग्र बदल घडवून आणत मोठी सुधारणा करण्यात आली आहे. शासकीय विश्रामगृह हे चांगल्या सुविधा आणि सेवांसह सज्ज आहे, जेणेकरून येणारे अधिकारी आणि पाहुणे आरामदायी अनुभव घेऊ शकतील. सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालय जिंतूर हे सरकारी बांधकाम आणि पायाभूत सुविधांच्या देखभालीसाठी कार्यरत आहे. शहरातील अनेक भागात सिमेंट काँक्रिटीकरण व नालीचे बांधकाम करण्यात आले. प्रत्येक प्रभागात खऱ्या अर्थाने सुसज्ज रस्ते मागील पाच वर्षात तयार होत आहे. शहरातील श्रीराम मंदिराकडे जाण्यासाठी सिमेंट काँक्रिटीकरणाचे बांधकाम करण्यात आले आहे. नागरिकांच्या सोयीसाठी अनेक ठिकाणी पेवर ब्लॉक्स बसविण्यात आले. शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयांमध्ये आकर्षक अशी पीओपी बसविण्यात आली. मातोश्री मुलांचे शासकीय वसतिगृह याची सुधारणा केली, ज्यामुळे गरजू व होतकरू विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी राहण्यासाठी योग्य सोय झाली आहे. शहरात ठिकठिकाणी सिमेंट काँक्रिटीकरण रस्ते व नालीचे बांधकाम करण्यात आले आहे. एकत्रितपणे या सर्व सुविधा जिंतूर शहराच्या विकासात आणि सार्वजनिक सेवांच्या व्यवस्थापनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत. आपलं जिंतूर शहर स्मार्ट आणि आधुनिक सुविधांनी सुसज्ज असावं हे स्वप्न आता पूर्णत्वाकडे जात आहे. जिंतूर सेलू विकासासाठी कटिबद्ध आपली मेघनादिदी.